नमस्कार मंडळी, ओम नमो भगवते. आज आपण नवरात्रीच्या पावन दिवशी देवीच्या मूर्तीची खरी लक्षणे आणि कोणती मूर्ती घरासाठी शुभ असते हे पारंपरिक दृष्टिकोनातून जाणून घेणार आहोत. चला सुरुवात करूया. नवरात्रीच्या शुभ प्रसंगी देवीची मूर्ती निवडणं म्हणजे केवळ काटेकोर परंपरा नाही, ती आपल्या घरातील आध्यात्मिक ऊर्जेचा ठराविक आधार असते. चला पाहूया कोणत्या मूर्तीची स्थापना शुभ आणि कशाकडे लक्ष द्यावं. देवीचे मुख आनंदी, प्रकाशमान आणि प्रसन्न असावे. तिच्या डोळ्यांत मातृत्वभाव, करुणा आणि तेज असावा. फार उग्र, रागीट किंवा भयावह चेहरा असलेली मूर्ती घरात अशांतता आणू शकते, त्यामुळे ती टाळावी. देवीचा वर्ण शुभ ठरतो तेव्हा गौरवर्ण, पांढरट सोनेरी, शांतता व ऐश्वर्य वाढवते. शोभिवंत लाल शक्ती व आनंद दर्शवतो. पिवळसर सुवर्ण संपन्नता आणि समृद्धीचे सूचक. निळसर श्याम नकारात्मक शक्तींचा नाश करण्यासाठी उत्तम. देवीची मुद्रा बसलेली, आसनस्थ असावी. ही स्थैर्य आणि घरातील शांतीची बाब दर्शवते. उभी मूर्ती साधारणपणे अस्थैर्याचे द्योतक मानले जाते. पाय कमळावर किंवा सिंहावर स्पष्टपणे दिसावेत आणि वरदहस्त समोर असायला हवा. शस्त्रांमध्ये त्रिशूल, तलवार, गदा, चक्र, कमळ, शंख, धनुष्यबाण अशा वस्तू असतात. या सर्वांचा आपापला प्रतिकात्मक अर्थ आहे. एका हातात वरदहस्त आणि दुसऱ्या हातात अभयहस्त असणे शुभ मानले जाते. वस्त्र लाल, पिवळे किंवा हिरवे असावेत, काळे टाळावे. सिंहवाहन असलेल्या मूर्तीमध्ये सिंह ताठ बसलेला किंवा उभा, तेजस्वी व प्रसन्न दिसावा. सिंहाचे डोळे तीक्ष्ण पर शांततेचे असावेत. रक्षणाची आणि शक्तीची अनुभूती द्यायला हवी. घरी ठेवण्यासाठी मूर्ती अतिशय मोठी किंवा खूप लहान नसावी. साधारण दीड ते दोन फूट उंची शुभ मानली जाते. इतकीच योग्य व घराच्या संतुलनाला अनुकूल. माती, शाडू, लाकूड किंवा धातूची मूर्ती योग्य मानली जाते. शाडूची मूर्ती विशेषतः पवित्र आणि पर्यावरणपूरक म्हणून मान्य आहे. Plaster of Paris P O P चा वापर टाळावा. मूर्तीच्या सभोवती किंवा तिच्यावर कमळ, शंख, घंटा, कलश आणि सिंहवाहन हे अनुकूलतेचे संकेत असतात. हे घरात मंगल व उत्साह आणतात. देवीचा चेहरा हसरा, तेजस्वी आणि प्रसन्न असावा.
तिच्या डोळ्यांत रक्षणभाव व मातृत्व स्पष्ट दिसायला हवा. फार उग्र भाव टाळावेत. देवीची मूर्ती घेताना ह्या गोष्टी शक्य झाल्यास टाळाव्यात. तुटलेली, तडे गेलेली, खडबडीत किंवा प्रमाणबद्ध नसलेली मूर्ती, उभी मूर्ती जर ती अनुकूल नसेल, देवीचे वाहन नसेल अशी मूर्ती, काळे वस्त्र किंवा निरस रंग असलेली मूर्ती. शेवटी देवीची मूर्ती निवडताना आपल्या अंतःकरणाची शुद्धता, श्रद्धा आणि पारंपरिक मार्गदर्शन सर्वाधिक महत्त्वाचे असते. योग्य मूर्ती म्हणजे आपल्या घरातील आरोग्य, समृद्धी आणि आध्यात्मिक संतुलनाची गुरुकिल्ली आहे. भगवतीची कृपा तुमच्यावर सदैव असो. आपणास हा मार्गदर्शक शास्त्रोपदेश उपयोगी पडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. जय माता दी.